शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आपण ऐकलं असेलच, कोणी पण बाहेर फिरायला जातं तर आपल्याला सांगतं की परिसर खूप नयनरम्य होता. आता हे शब्द ऐकून आपल्या डोळ्यासमोर एकदम हिरवागार परिसर येतो, ज्यात झाडं असतात, पानं असतात आणि सुगंधी फुलं असतात. पण मंडळी, आपल्याला माहिती आहे, सुगंधी फुलांचा सुद्धा आपला एक स्वतंत्र व्यवसाय होऊ शकतो आणि त्याच्या लागवडीचं सुद्धा एक तंत्रज्ञान असतं. आजचा आपला विषय सुद्धा अशाच एका सुगंधी फुलाबद्दल आहे. चला तर मंडळी, आज चर्चा करूया निशिगंध लागवड तंत्रज्ञान याविषयी. आणि याविषयीचं मार्गदर्शन करण्याकरता आज आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून आहेत डॉक्टर सीमा ठाकरे, सहाय्यक प्राध्यापक, कृषी महाविद्यालय नागपूर इथून. मॅडम, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार.
तर आजच्या विषयाला सुरुवात करूया आणि आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की निशिगंधा हे जे फुलपीक आहे याबद्दल आम्हाला माहिती द्या आणि त्याचे उपयोग काय काय आहेत हे आम्हाला सांगा.
नक्कीच सर. निशिगंधा हे एक सुगंधित कंदवर्गीय फुलझाड आहे सर. या कंदवर्गीय फुलझाड फुलझाडाला सुगंधित फुलझाड असल्यामुळे याला आपण रजनीगंधा असे म्हणतो, कारण की याचा जो वेळ उगवण्याची फुले उगवण्याची वेळ ही रात्रीची आहे आणि त्यामुळे त्याला आपण रजनीगंधा असे म्हणतो. आणि सुगंधित, मोहक आणि अतिशय आकर्षक पुष्परचना असलेलं किंवा फुलांची रचना असलेलं हे फुलपीक आहे. या फुलांचा दांडीचे फुलं म्हणून किंवा फुलदांडे म्हणून आणि सुटी फुले म्हणून उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे गजरा, माळ्या माळा, नंतर पुष्परचना, फुलांची सजावट, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळी तयार करण्यासाठी म्हणजे फुलांची रांगोळी करण्यासाठी या फुलांचा उपयोग केला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे सुगंधित फुल फुलझाड आहे आणि याच्यामध्ये सुगंधित वनस म्हणजे सुगंधित अत्तरं आणि तेल तयार करण्यासाठी याचा मुख्य उपयोग आहे आणि म्हणूनच या फुलाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत फार मागणी आहे. त्याचप्रमाणे याचे जे तैलीय गुणधर्म असल्यामुळे या फुलपिकाचा वाहतुकीमध्ये जास्तीत जास्त काळ फ्रेश राहतं किंवा टिकून राहतं आणि यामुळे या पिकाला एक्सपोर्टसाठी सुद्धा चांगली मागणी आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये जे याचं जे कॉन्क्रीट आहे किंवा याचं जे अत्तर आहे ते फार महागडं आहे आणि त्यामुळे हे ज्या फुलझाडाची लागवड केल्यास वेगवेगळ्या पद्धतीने आपण लागवड करू शकतो. शेतकऱ्यां शेतकरी बांधव त्याची लागवड करू शकतात. त्याचप्रमाणे घर घरीच आपण लावू शकतो वेगवेगळ्या भागामध्ये, बगीच्यामध्ये किंवा प परिसरामध्ये आपण किंवा शाळेच्या परिसरामध्ये सुद्धा आपण या फुलझाडाची लागवड करू शकतो आणि जास्तीत जास्त फुलांचं उत्पादन घेऊन आपला आर्थिक नफा मिळवू शकतो.
म्हणजे एक साधं फूल नसून यावर जर प्रक्रिया केली तर एक मोठा व्यवसाय आपण याच्यावर तयार करू शकतो.
हां, व्यवसायसुद्धा होऊ शकतो. नक्कीच.
तर मॅडम, प्रत्येक कुठलंही पीक असो त्याला एक विशिष्ट पद्धतीचं हवामान किंवा जमीन अशी लागते.
नक्कीच सर.
तर या फुलपिकासाठी कशा पद्धतीची हवा हवामान म्हणा किंवा जमीन लागते हे आम्हाला सांगा.
नक्कीच सर. ही जे न हे जे पीक आहे हे कंदवर्गीय पीक आहे आणि त्यामुळे कंदवर्गीय पीक असल्यामुळे आपण हलक्या ते मध्यम भा जमिनीमध्ये ज्या जमिनीचा सामू कि सामू हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच आहे असा आम्लबिम्ल निर्देशांक असलेल्या जमिनीमध्ये आपण या पिकाची लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे जमीन ही उत्तम निचऱ्याची पाहिजे. जर निचरा उत्तम नसेल तर कंद सडण्याची भीती असते आणि त्यामुळे कंद कंद रॉटनिंग किंवा कंद सडणे ही ते होऊ शकतं. त्याचप्रमाणे भरपूर सेंद्रिय खत असलेली जमीन ही आपण यासाठी निवडायला पाहिजे. त्याचप्रमाणे हवामानाचा विचार केला तर उष्ण आणि दमट हवामान या पिकाला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे साधारणतः वीस ते पंचवीस डिग्री अंश सेल्सिअस सेल्सिअस तापमानामध्ये या पिकाची वाढ चांगली होते. परंतु आणि जर तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेलं तर बरेचदा त्या हवामानाचा किंवा उष्णतेचा पिका पिकाच्या वाढीवर, त्याचप्रमाणे पिकाच्या उत्पादनावर आणि प्रतीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळे उष्ण आणि दमट हवामानामध्ये या पिकाची आणि ज्या ज्यामध्ये साठ ते पासष्ट टक्के आर्द्रता आहे अशा पिका अशा भागामध्ये आपण या पिकाची लागवड करू शकतो.
तर आपण आत्ताच तापमानाबद्दल सांगितलं, तर साधारणपणे विदर्भाची जर आपण गोष्ट केली तर आपल्याला काय वाटतं की निशिगंधेचं कुठलं जातीचे फुलं म्हणा किंवा कुठली जात आपण त्याची लागवड इथे करू शकतो?
नक्कीच सर, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. लागवड करताना आपल्याला कुठली जात लावायची आहे त्याच्यावरच आपलं उत्पादन आणि प्रत हे अवलंबून असते किंवा उत्पादन आणि नफा अवलंबून असतो. आणि त्यामुळे हे बघताना आपल्याला पहिले जर पाहणे जरुरी आहे की कुठली व्हेरायटी आपण लावायला पाहिजे, कुठली जात लावायला पाहिजे आणि ती आर्थिकदृष्ट्या कशी उत्पादन कसं त्याचा नफा मिळू शकेल हे सुद्धा बघणं जरुरी आहे. आणि त्याकरिता आपण या निशिगंधाचा विचार केला तर निशिगंधामध्ये एकेरी पाकळ्याच्या, दुहेरी पाकळ्याच्या आणि मीडियम किंवा त्याला आपण मध्यम पाकळ्याच्या अशा तीन प्रकारच्या याच्यामध्ये निशिगंध आपण लागवडीला पाहतो. परंतु जर आपण जास्तीत जास्त विचार केला सब सब केला तर जर आपल्याला जर दांडीची फुलं घ्यायची असेल किंवा लूज फ्लावर घ्यायची असेल किंवा सुटी फुलं घ्यायची असेल तर आपल्याला एकेरी पाकळ्याची जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण लागवड करायला पाहिजे. लागवड याच्यामध्ये एकेरी जाती एकेरी जातीमध्ये बऱ्याच लोकल जाती आहेत. त्याच्यामध्ये पुणे पुणे सिंगल आहे, मेक्सिकन सिंगल आहे, कलकत्ता सिंगल आहे, बेंगलोर सिंगल आहे, पण लोकल गावरानी म्हणून सुद्धा आहे. परंतु आपण त्याच्यामध्ये हायब्रिड जाती लावल्या, श्रृंगार झालं आहे, कलकत्ता श्रृंगार आहे, प्रज्वल आहेत आणि अर्का निरंतन या सर्व व्हेरायटी आपण जर लावल्या तर आपल्याला जास्तीत जास्त नफा मिळू शकतो. त्याचप्रमाणे डबलसुद्धा आपण दुहेरी पाकळीच्यासुद्धा आपण लावतो, परंतु दुहेरी पाकळीच्या फक्त आपल्याला लूज फ्लॉवर्स लूज फ्लॉवर म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त आपल्याला कट फ्लॉवरसाठी किंवा फुलदांड्यासाठी उपयोगात येतात आणि त्या आपल्या छोट्या फुलांच्या याच्यात उपयोगात येत नाही आणि त्या आपल्याचा आपण त्या दुहेरी पाकळ्यांच्या फुलांचा आपण सजावटीसाठी उपयोग करू शकतो. मात्र आपल्याला फु सुटी फुले आणि जर अत्तर किंवा इसेन्शियल ऑइल करायचं अस काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला एकेरी पाकळ्याच्या व्हेरायटी लावायने जरुरी आहे.
म्हणजे एकूणच एक लागवडीच्या आधी संशोधन महत्त्वाचं आहे की आपला भाग, आपलं हवामान वगैरे काय आहे त्याच्या हिशोबाने आपण ते लावू शकतो.
हां, या सर्व गोष्टीचा विचार करून आपण जातीची निवडी करायला पाहिजे.
अच्छा, यासोबतच आम्हाला हे विचारायचा विचारायला आवडेल की एक पूर्व मशागत एक जमिनीची म्हणा किंवा आपल्या भागाची आपण करणं आवश्यक असते, तर हे याही पिकाला आवश्यक असतं आणि जर असेल तर मग कशा प्रकारे ते करायचं?
नक्कीच आवश्यक आहे सर, कारण की जर कोणतंही पीक लावायचं असेल तर आता असं म्हणतात शेत यावर्षी जमीन जास्ती तापली तर पीक चांगलं येतं आणि जर जमीन चांगली तापल्या गेली नाही तर पीक चांगलं येत नाही.
हं.
त्याच्यामुळे आपल्या पूर्वमशागतीचे कामं हे आपल्याला उन्हाळ्यात करणं जरुरी आहे. तसंही उन्हाळ्यात म्हणण्यापेक्षा ह्या पिकाची लागवड आपण एप्रिल आणि मेमध्ये करतो आणि त्यामुळे पूर्वीचं पीक काढल्यानंतर किंवा मश पूर्वमशागत करताना पहिले आडवी उभी नांगरटी करून वखरणी करायला पाहिजे, म्हणजे आडव्या उभ्या ना नांगरटीच्या आणि वखराच्या पाय द्यायला पाहिजे. त्यापूर्वी शेवटल्या वखरणीच्या वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये दहा ते बारा टन चांगले कुजलेले शेणखत टाकायला पाहिजे आणि ते शेणखत चांगले मिक्स करायला पाहिजे. आणि मिक्स केल्यानंतर साधारणतः आपण या पिकाची लागवड सपाट वाफेमध्ये करतो किंवा सरीवरंब्यावर करतो आणि त्यामुळे सरीवरंबे सरीवरंबे तयार करायचे असेल तर सरीवरंबे तयार करायचे किंवा आपल्याला सपाट वाफ्यात लावायचे असेल तर दोन मीटर बाय एक मीटर आकाराचे छोटे वाफे तयार करून वाफे तयार करायचे आणि त्या वाफ्यां वाफ्यांमध्ये आपण लागवड करायची. लागवड करताना आपल्याला समजा असं असं समजा आपण सरीवरंब्यावर लागवड केली तर सरीवरंब्याप्रमाणे आपण आकारा थर्टी बाय तीस बाय तीस सेंटीमीटर आकारावर अंतरावर आपण तीस सेंटीमीटर अंतरावर आपण सरी तयार करायच्या आणि जर वाफा वाफे तयार करायचे असेल सपाट वाफे तर आपण तीन दोन मीटर बाय एक मीटर आकाराचे छोटे वाफे तयार करायचे. आणि लागवड करताना लागवडीचे अंतर हे समजा अंतर हे साधारणतः तीस सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटर असायला पाहिजे, म्हणजे दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर आणि दोन ओळीतील अंतर दोन झाडातील अंतर तीस सेंटीमीटर असायला पाहिजे. काही लोकल जातीसुद्धा आपण लागवड करायची असेल तर आपण तीस सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटर अंतरावर लागवड करू शकतो किंवा वीस बाय वीस सेंटीमीटर अंतरावरसुद्धा आपण या निशिगंध फुलपिकाची लागवड करू शकतो. परंतु लागवड करताना हे लक्षात ठेवायचं आहे, कारण हे जे पीक आहे हे पीक एकाच जमिनीमध्ये दोन ते तीन वर्ष लावतो, म्हणजे एकदा लावल्यानंतर तीन वर्ष आपल्याला फुलं मिळत जातात आणि त्यामुळे लागवड करताना तीस बाय तीस सेंटीमीटर लागवडीवर अंतरावर जर लागवड केली तर आपल्याला फुलाची प्रत, फुला झाडांची वाढ, फुलाची प्रत आणि फुलाचं उत्पादन हे चांगलं मिळू शकतं.
अच्छा, म्हणजे याचा सुद्धा एक विशिष्ट हिशोब आहे की आपण किती लागवड केली तर त्या हिशोबाने किती वर्ष आपल्याला कशी होईल.
हां हां झाडांची वाढ कशी होईल हे आपल्याला बघता येतं.
तर यासोबतच आम्हाला सांगा की कुठल्याही हंगामात ही लागवड करता येते की काही विशिष्ट एक हंगाम असतो?
तसं या पिकाला वातावरण जे आपलं विदर्भातलं म्हणता येईल की वातावरण हे पुरे म्हणजे कोणत्याही सीझनमध्ये आपण करू शकतो, परंतु चांगल्या वाढीसाठी, कारण की एकदा झाड लावल्यानंतर झाडाची जर वाढ व्यवस्थित झाली, कंद पीक चांगलं पोचल्या गेलं तर त्याच्या वाढीची वाढी चांगली होईल, झाडाची वाढ चांगली होईल आणि झाडाची वाढ चांगली झाली तर आपोआपच त्याचा उत्पादनावर परिणाम होईल. आणि म्हणून लागवड करताना या पिकासाठी आपण एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते मेच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत म्हणजे साधारणतः उष्ण वातावरणात आपण या पिकाची लागवड करायला पाहिजे. आणि जर सपोज जर पाण्याची व्यवस्था नसेल आपल्याकडे तर आपण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे जूनच्या शेवटीपर्यंत आपण या पिकाची लागवड करू शकतो. मात्र जर उत्पादनाचा विचार केला तर एप्रिल आणि मे हा महिना या पिकासाठी उत्तम आहे.
अच्छा, म्हणजे उष्ण वातावरणात सुद्धा हे पीक चांगल्या पद्धतीने घेता येतं.
हां, येऊ शकतो.
त्यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा येतो मॅडम की खत आणि पाणी व्यवस्थापन जे असतं कुठल्याही पिकासाठी, तर निशिगंधा फुल पिकासाठी कशा पद्धतीचं खत आणि पाणी व्यवस्थापन करावं?
नक्कीच सर, झाडाच्या वाढी झाडाला वाढीसाठी लागणारे अन्नद्रव्य, पोषण अन्नद्रव्य व्यवस्थित दिल्या गेले तर झाडाची वाढ व्यवस्थित होणार आणि झाडाची वाढ व्यवस्थित झाली तर त्याचा आपल्या उत्पादनावर व त्याचबरोबर येणाऱ्या पिकाच्या नफ्यावर अवल नफा हा अवलंबून असतो. आणि म्हणून ते ला लागवडीपासून तर पूर्ण पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन व्यव व्यवस्थित झाले तर आपोआपच अन्न झाडाची वाढ चांगली होणार आणि त्याचा आपोआप झाडाच्या उत्पादनावर होईल. आणि म्हणून या पिकासाठी साधारणतः आपण जेव्हा लागवड करतो की लागवडीच्या पूर्वी आपण दहा ते बारा टन शेणखत, चांगले कुजले शेणखत जमिनीत मिसळतो. मात्र लागवड केल्यानंतर किंवा लागवडीच्या वेळी लागवड करतेवेळी अर्धा या या पिकासाठी ती दोनशे किलोग्रॅम नत्र, तीनशे किलोग्रॅम स्फुरद आणि दोनशे किलोग्रॅम पालाश, म्हणजे नत्र स्फुरद पालाश हे देणे जरुरी असते. त्यापैकी दोनशे किलोग्रॅम नत्र, तीनशे किलोग्रॅम स्फुरद आणि दोनशे किलोग्रॅम पालाश यापैकी एक तृतीयांश नत्र, दोनशे किलोग्रॅम स्फुरद आणि दोनशे किलो किलोग्रॅम पालाश हे ज जमीन झाडे लावतेवेळी करा करायला पाहिजे की लागवडीच्या वेळी करायला पाहिजे. आणि राहिलेले एक तृतीयांश रा राहिलेले नत्र हे पंचेचाळीस दिवसांनी द्यायला पाहिजे. एक तृतीयांश नत्र पंचेचाळीस दिवसांनी द्यायला पाहिजे लागवडीच्या. आणि राहिलेले परत राहिलेले शिल्लक राहिलेले नत्र हे झाडे जेव्हा झाडा फुलांची झाडा किंवा झाडांची कळ कळी अवस्था सुरू असते ह्या कळी अवस्थेमध्ये द्यायला पाहिजे. म्हणजे हे जे नत्र आहे आपण नत्र तीन भागामध्ये विभागून दिल्यामुळे, तीन वेळा विभा विभागल्यामुळे झाडाच्या वाढ व्यवस्थित होईल आणि अन्न आणि न्यूत नत्राचा नत्र हे जमिनीमध्ये वाहून जाणार नाही आणि पाहिजे त्यावेळी पिकाच्या वाढीप्रमाणे आपण त्याला ते देऊ शकणार.
यासोबतच आपण एक साधारणपणे हिशोब सांगितलात की एप्रिल मे हा चांगला एक काळ असतो याची लागवड करण्यासाठी. तर एक विस्तृत थोडंसं आम्हाला सांगा की फुलं कधी काढता येतात, काढणीसाठी कधी ते फुलं येतात आणि त्यासोबतच उत्पादन कशा प्रकारे या फुलांचं होतं, समजा आता लागवड केली म्हणा.
काढणी साधारणतः पंच्याऐंशी ते शंभर दिवसामध्ये हे पीक काढणीला येतं. म्हणजे लागवडीपासून पंच्याऐंशी पंच्याऐंशी ते शंभर दिवसात लागवड काढायला येतं. आणि फुले काढताना फुले हे सकाळच्या वेळी काढायला पाहिजे. प्रत्येकच फुल फुलं तोडताना किंवा कापणी करताना हे सकाळच्या वेळीला किंवा मॉर्निंग आवरला काढायला पाहिजे. आणि काढणी करतानाच हे जे कंदवर्गीय फुलझाड आहे याला साधारणतः पन्नास दिवसापासून कळी अवस्था सुरू होते आणि त्याचं जे फुलं फुलं आहे फुलं आपल्याला पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये किंवा जर लेट व्हेरायटी असेल तर एकशे वीस दिवसापर्यंत आपण त्याला काढणीला येतं. परंतु काढत असताना जमिनीपासून हे जे आहे हे फुलदांडे आहेत, त्याला साधारणतः पंच्याहत्तर ते नव्वद सेंटीमीटरचे दांडं असणं आवश्यक आहे. जर आपल्याला फुलदांडा काढायचा असेल तर जमिनीपासून दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर काटणी सिकटरच्या सहाय्याने कापणी करायला पाहिजे. जर आपल्याला पण कापणी करताना जेव्हा फुलांच्या खालच्या साईडच्या दोन ते तीन पेअर्स किंवा त्याच्या जोड्या जेव्हा उमलतील त्यावेळेला काढणी करायला पाहिजे आणि काढणी सकाळच्या वेळी करायला पाहिजे.
जर आपल्याला उमललेले फुलं तोडायचे असेल ते पण सकाळच्याच वेळेला काढायला पाहिजे. तर उमललेले फुलं काढताना आपलं जे फुलं उमललेले आहेत बरेचदा रात्री रात्रीला उमलत असल्यामुळे सकाळी मॉर्निंग आवरला पण तोडल्यामुळे कापल्यामुळे त्याला सुगंध असतो आणि त्यावेळेला जर तोडल्या गेले तर ते, ते फुलं पूर्ण, कारण की हे जे फुलं आहेत फक्त हे सेसाईल फ्लावर आहे, त्याच्यामुळे त्याला तसेच तोडून जम याच्यामध्ये टोपलीमध्ये किंवा टोपलीमध्ये ठेवायला पाहिजे किंवा बांबू बास्केटमध्ये ठेवायला पाहिजे. आणि बरेचदा आपल्याला जर दूरच्या मार्केटला न्यायचे असेल तर थोडे फुल फुलं कळी अवस्थेमध्ये असताना न्यायला पाहिजे, तोडायला पाहिजे. आणि जर दूरच्या मार्केटमध्ये समजा आपल्याला फुलदांडे न्यायचे असेल तर फुलदांडे हे आपल्याला साधारणतः एक दो दो एक पेअर किंवा दोन पेअर ओपन ओपन असताना होताना न्यायला पाहिजे, काढाय तोडणी करायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे प्रत्येकच बाबतीत एक छोटासा थोडासा अभ्यास जर असला किंवा काळजी घेतली तर एक व्यवस्थित पद्धतीने लागवड होते.
काळजी घेणे. हां.
यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो कुठल्याही पिकासाठी, ते म्हणजे कीड आणि रोग नियंत्रण. तर आता निशिगंधा फुल पिकावर कुठले असे रोग आहेत किंवा किडी आहेत ज्या लागू शकतात आणि त्याचे काय नियंत्रण किंवा उपाययोजना त्याच्यावर असतील हे आम्हाला सांगा.
बाकी जर आपण फुलपिकांचा विचार केला तर त्या फुलपिकांवर खूप मोठ्या प्रमाणात किडी आणि रोग येतात. परंतु या जे आपल्या वातावरणामध्ये या जर पिकाचा विचार केला त्याला जास्त किडी आणि रोग येत नाही, म्हणजे कमीत कमी किडीचं कमीत कमी पैसे लागणारं असं हे पीक आहे. त्यामुळे या पिकाला जर विचार केला, जर आपण आपलं मॅनेजमेंट चुकलं, आपण जर मशागतीची व्यवस्था व्यवस्थित नाही केली तर त्या पीक तर जास्त पाणी झालं, जास्त खत झालं, की पाण्याचं व्यवस्थापन बरोबर झालं नाही, जर आपण योग्य वेळी पाणी व्यवस्थापन केलं गेलं नाही, जर जमिनीचा पोत पाहून, जमिनीचा मगदूर पाहून, जमिनीचा पिकाची अवस्था पण पाणी दिल्या गेलं नाही किंवा जमीन ही जमिनी पाणबोदाड असेल किंवा पाणी धरून ठेवणारी जमीन असेल तर अशा वेळेला कंद सडणे हा एक किंवा त्याला स्टेम रॉट किंवा त्याला रूट रॉट किंवा बल्ब रॉट म्हणतात तो हो एक होऊ शकतो रोगामध्ये, याच्या रोगामध्ये. किंवा बरेचदा जास्त जास्त आपण त्याला हे दिलं तर त्याच्यामध्ये फ्लावर रॉट होऊ शकतात, त्याच्यामध्ये हा हे दोन जास्त पाहायला मिळतात. तर याचं आपल्याला जर नियंत्रण करायचं असेल तर आपण जेव्हा लागवड करतो त्यावेळेला कंद हे आपण बुरशीनाशकाच्या प्रक्रिये बुरशीनाशकाची प्रक्रिया करून लावायला पाहिजे.
क्षमा करा मॅडम, आपलं उत्तर इथेच थोडं थांबवतोय कारण वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
चालेल, नक्की
आपलं उत्तर आपण असं सुरू ठेवूया. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो. निशिगंध लागवड तंत्रज्ञान याविषयी आज आपण चर्चा करत आहोत डॉक्टर सीमा ठाकरे यांच्यासोबत. मॅडम, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण निशिगंधा फुल पिकावर कीड नियंत्रण कसे काय करावे याबद्दल सांगत होतात, तर आम्हाला पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगा आपण की कशा पद्धतीने आपण ते करतो.
नक्कीच सर. आणि किडी आणि जर पिकाचं व्यव वेगवेगळ्या वेळोवेळी व्यवस्थापन केलं गेलं तर आपल्या या पिकावर जास्त प्रमाणामध्ये कीड येणार नाही आणि किडी आल्या तर आपण वेळोवेळी जर त्याचं व्यवस्थापन केलं गेलं तर उत्पादना उत्पादनामध्ये किंवा किडी जे प्रत आहे झाडा फुलांची प्रत खराब होणार नाही. बरेचदा किडीनी किडींनी किडीच्या आतमध्ये फुलांच्या आतमध्ये किडी गेल्यामुळे बरेचदा त्याची क्वालिटी डिटोरेट होते आणि त्यामुळे ती क्वालिटी डिटोरेट होऊ नये म्हणून आपण वेळोवेळी नियंत्रण करणं जरुरी आहे. तर हे जे फुल निशिगंधा फुलपीक आहे, या फुलपिकावर मावा, नंतर तुडतुडे, नंतर फुलकिडे, नंतर त्याला फुले खाणारे किंवा कळी खाणारी अळी अशी याच्यावर जास्त प्रमाणात दिसतं, पाहायला मिळतं. तर आपल्या भागात जर विचार केला तर त्याच्यावर मावा, तुडतुडे आणि फुलकिडे जास्त मिळतात. या पीक किडींचं जर नियंत्रण करायचं असेल तर नियंत्रण करण्यासाठी आपण मॅलेथिऑन किंवा मोनोक्रोटोफॉस किंवा मोनोट्रोफॉस याची आपण फवारणी करून पंधरा दिवसाच्या अंतराने फवारणी करून या पीक याचं नियंत्रण करू शकतो. सब बडबो बडबोरर आहे किंवा कळी कळी खाणारी अळी आहे याच्यासाठी सुद्धा आपण रोगर किंवा मॅलेथिऑन याची फवारणी करून नियंत्रण करू शकतो.
यासोबतच मॅडम, आपल्या चर्चेमध्ये आपण खत व्यवस्थापनाबद्दल आम्हाला सांगितलं, पाणी व्यवस्थापन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर कशा पद्धतीने जमिनीचं पाणी व्यवस्थापन आपण करावं?
नक्कीच सर, कारण की खत दिल्यानंतर ख बरेचदा खत दिल्यानंतर जर पाणी दिलं गेलं नाही, कारण की पिकांना पाणी दे पाणी हे कारण की खत हे द्रवरूपात मिळणं जरुरी असतात. बरेचदा आपण युरिया टाकतो, परंतु युरिया टाकल्यानंतर तो युरिया पिकांना नायट्रेट रूपात मिळत असतो. आपण अमोनिकल रूपात टाकलं तर तो नायट्रेट रूपात मिळतो आणि त्याचं वहन करण्या त्याचं रिॲक्शन किंवा त्याची हे करण्याचं काम म्हणजे द्रावण तयार करण्याचं काम हे पाणी करत असतं. बरेचदा पाणी दिलं गेलं नाही तर ते पिकांना व्यवस्थितपणे मिळत नाही, बरेचदा ते पिकांच्या मुळापर्यंत पोहोचत नाही आणि पिका पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. आणि म्हणून पाण्याचं नियंत्रणसुद्धा, पाण्याचं मॅनेजमेंट करणंसुद्धा जरुरी आहे आणि ते वेळोवेळी होणं जरुरी आहे. हे कंदवर्गीय फुलपीक आहे, त्यामुळे या कंदवर्गीय फुलपिकाला पाणी जास्त पाण्याची गरज नाही, परंतु पाण्याच्या पाण्या जमिनीचा मगदूर, जमिनीचा प्रकार, त्याचप्रमाणे जमिनीचा पोत आणि आणि हवामान आणि पिकाची अवस्था ह्या सर्व गोष्टीचा विचार करून पाण्याचं नियंत्रण हे करायला पाहिजे. बरेचदा काय होतं, पाणी देताना पाणी देताना वा वातावरणाचा समजा पावसाळा असेल तर पावसाळ्यात आपण ज्यावेळी आवश्यक असेल त्यावेळी पाणी व्यवस्थापन करायला पाहिजे आणि हिवाळ्यामध्ये साधारणतः आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यायला पाहिजे आणि उन्हाळ्याने उन्हाळ्यामध्ये पाच ते सहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यायला पाहिजे. मात्र पाणी देताना हे पाहणं जरुरी आहे की बरेचदा आपण पाणी पाण्याचं व्यवस्थापन करताना ज्या वेळेला आपण हे आठ दिवस म्हणजे ऋतू ऋतूप्रमाणे सांगितलं, परंतु त्यावेळी सपो समजा जर त्या पिकाची फुलाची अवस्था असेल किंवा ती फुल पिका फुल फुलावर असेल किंवा कळी अवस्थेमध्ये असेल आणि त्यावेळी सब समजा पाण्याचा ताण पडला तर बरेचदा त्या फुलाची वाढ होत नाही आणि फा वाढ झाली नाही तर त्याचा विपरीत परिणाम उत्पादनावर होतो आणि म्हणून पाण्याचं व्यवस्थापन वे वेळीच होणं जरुरी आहे आणि त्याच्या त्याप्रमाणे पाणी पाण्याचं पाण्याची प्रतसुद्धा चांगली असणं जरुरी आहे.
आताच मॅडम आपल्या उत्तरात आपण सांगितलं की प्रत्येक गोष्टीचा परिणाम आपल्या उत्पादनावर होत असतो. तर साधारणपणे सगळ्या गोष्टी आपण जर व्यवस्थित पद्धतीने केल्या तर कशा पद्धतीने आपल्याला उत्पादन मिळू शकतं?
नक्की सर. जर आपण उत्पादनाचा विचार केला सर, आपली मशागत कशी झाली, आपण आपल्या पूर्व मशागतीपासून तर इवन आपण जात निवडण्यापासून आपली जात योग्य असेल, आपण मशागतीची पूर्ण तयारी बरोबर केली असेल आणि आपण व्यवस्थापन पूर्ण केलं, खत पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं असेल, किडी आणि रोगांचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं असेल आणि वेळोवेळी त्या त्याला पाहिजे असलेले पाहिजे असलेलं जर आपण मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन बरोबर केलं तर साधारणतः साडेतीन ते चार लाख आपल्याला फुलदांडे मिळतात. दहा ते पंधरा टन आपल्याला त्याच्यातून सुटी फुलं मिळतात आणि चौ तिसऱ्या तिसऱ्या वर्षानंतर साधारणतः दहा ते बारा मेट्रिक टन आपल्याला त्याच्यापासून कंद आणि कन्याकंद मिळत असतात. याप्रमाणे आपण जर व्यवस्थित उत्पादनाचा व्यवस्थित जर आपण मॅनेजमेंट केलं तर या शेतकऱ्याला साधारणतः पहिल्या वर्षी दोन वर्ष दोन लाख दोन ते तीन लाख आणि दुसऱ्या वर्षी दोन ते तीन लाख आणि तिसऱ्या वर्षी तीन ते चार लाख नफा हा मिळू शकतो.
अच्छा. यासोबतच आम्हाला विचारायला आवडेल की एका फुलदांडीची साधारण किंमत किती काय असते या सगळ्याची?
तर बाजारभावाचा विचार केला तर बाजारभाव बाजारभावामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण शेतकऱ्यांचा विचार केला तर त्या फुलांपासून पन्नास पैशापासून दोन रुपयापर्यंत एक फुलदांडी ही मिळते. त्याचप्रमाणे सप त्याचप्रमाणे आपण गजरा बघितला तर या या सीझनमध्ये लग्नसराईच्या सीझनमध्ये त्या गजऱ्याला साधारणतः दहा ते वीस रुपये एक प्रति गजरा आणि त्या गजऱ्याला म्हणजे एक किलोपासून आपण दहा ते बारा गजरे करू शकतो. म्हणजे मिनिमम कमीत कमी आपण दहा ते बारा गजरे करू शकतो. आणि म्हणजे एका गजऱ्याचा विचार केला तर एक एक गजरा आपला वीस ते पंचवीस रुपयाला मिळतो. जर जास्त उन्हाळा असेल किंवा फुलांचा तुटवडा असेल तर तो पण तीस ते चाळीस रुपयापर्यंत मिळतो. म्हणजे व्यवस्थित जर त्याचं मॅनेजमेंट केलं गेलं तर आपण साधारणतः त्याच्यापासून आपण जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो.
अच्छा, म्हणजे साधारणपणे पन्नास पैसे ते तीस ते चाळीस रुपये आणि त्याच्याही वर सुद्धा याची इतकी मोठी रेंज ती असते.
हां, विचार केला तर आपण म्हणू शकतो ती त्या बाजारभाव आणि बाजारातली मागणी कशी आहे त्यावर हे सर्व अवलंबून आहे. मात्र कधी कधी असा वेळ येतो, कधी कधी कोविड काळात जर आपण विचार केला तर कोविड काळामध्ये या फुलांना मागणी नव्हती, परंतु आता मात्र लग्नसराईच्या सीझनमध्ये आणि निशिगंधा हे उन्हाळ्यात पी येतं, म्हणजे या सीझनमध्ये फुलं असतात याला, कारण की आपण रटुनिंग जेव्हा लावतो त्यावेळेला या सीझनमध्ये त्याला फुलं येतात आणि त्यावेळेला नेमकं बाकी फुलं नसतात, त्यावेळेला मोगरा आणि निशिगंधा किंवा रजनीगंधा हे फुलं असतात आणि त्यावेळी त्यावेळी या फुलांना लग्न लग्नसराईचा सीझन असल्यामुळे त्यामुळे या फुलांना मागणी मिळते. त्याचप्रमाणे बरेचदा आपण चालेल
मॅडम, आपली चर्चा अशीच आपण सुरू ठेवूया. तूर्त वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
चालेल
म्हणजे कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मॅडम, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण सांगत होतात की एका फुलदांडीची किंमत आणि साधारणपणे एक शेतकरी मित्र आपला जो आहे तो किती किमतीने फुलदांडी म्हणा किंवा गजरा या स्वरूपात प्रक्रिया करून एक निशिगंधा फुलपीक विकू शकतो, त्याबद्दल आपण सांगत होतात आणि कोविडचा काळ वगैरे या या विषयाला आपण हात घातला होता.
सर, या विचार जर आपण याचा फुलझाडा या फुलांचा विचार केला तर हे फुला फुलाला बाजारात भरपूर मागणी आहे. कारण की उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला आता एप्रिल मेमध्ये बाकी फुलं झाडं नसतात, फुलं नसतात, त्यावेळेला मोगरा आणि हा निशिगंधा फुलांचा गा बाजारामध्ये गजरा माळा हे चालत असतात. इवन नवरदेव हारामध्ये सुद्धा आपण याचा उपयोग करतो. आणि ह्या हे जे फुलाचा जर आपण लागवड के लागवड केली तर आपण पहिलं असं, कारण की हे जे पीक आहे हे तीन ते चार वर्ष एका जमिनीत राहणार आहे. आणि समजा पहिल्या वर्षी समजा आपल्याला पहिल्या वर्षी एक असतं की पहिल्या वर्षी आपण जर लागवडीचा खर्च केला तर पहिल्या वर्षी नफा कमी मिळतो, परंतु दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षी साधारणतः एक ते दीड लाख रुपये नफा मिळतो, तर दोन लाखापर्यंत नफा मिळतो. दुसऱ्या वर्षी आपल्याला लागवडीचा खर्च कमी लागतो, फक्त त्याला पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन करावं लागतं, त्याच्यामुळे त्या वर्षी आपल्याला दोन ते अडीच लाख किंवा तीन लाखापर्यंत नफा मिळतो. आणि तिसऱ्या वर्षी मात्र दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी काय होतं की फुलांची जी दांडी दांडीची लांबी आहे ती कमी असते. याच्या पहिल्या वर्षी ती ऐंशी ते नव्वद सेंटीमीटरपर्यंत मिळते, दुसऱ्या वर्षी आपल्याला ती सत्तर पासष्ट ते सत्तरपर्यंत मिळते, म्हणजे आपल्याला दांडीची लेंथ कमी होते. त्याचप्रमाणे फुलां फुलं टिकून राहतात, फुलांचे नंबर जास्त तर फुल फुलं कमी येतात, परंतु फुलं हे टिकून राहणारे फुलं असतात आणि फुलं फुलांची क्वालिटी चांगली असते. आणि त्या त्याचप्रमाणे तिसऱ्या वर्षी आपण तिसऱ्या वर्षीसुद्धा आपण त्यानंतर एक ते दोन लाखपर्यंत नफा घेऊ शकतो. आणि तिसऱ्या तीन वर्षानंतर आपण त्या पिकाचे जर कंद काढलेत तर कंद काढल्यानंतर कंदानेसुद्धा आपल्याला बारा ते पंधरा टन उत्पादन हे मिळू शकतं. म्हणजे जर आपण एका एकदा लावल्यानंतर लागवड केल्यानंतर आपण तीन ते चार वर्षाचं उत्पादन घेऊ शकतो. म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी मेहनतीमध्ये जास्तीत जास्त नफा हे पीक मिळवून देऊ शकतं.
म्हणजे एक शेतकरी मित्र समजा पूर्णपणे अवलंबून राहिला या व्यवसायावर तरी बऱ्यापैकी तो नफा कमवू शकतो, व्यवस्थित संशोधन आणि प्रक्रिया केल्यावर.
हां, कमी होऊ शकतो नक्कीच. हां, करू शकतो.
यासोबतच एक महत्त्वाचा प्रश्न, आत्ताचा जो सीझन आपण बघतोय म्हणजे कधी मध्ये पाऊस पडतो, पाणी येतं, कधी उष्णता वाढते, आपण इंग्रजीत ह्युमिडिटी ज्याला म्हणतो ती सुद्धा वाढते. तर या सगळ्या एका परिस्थितीमध्ये निशिगंधा लागवड कशा पद्धतीने शेतकरी मित्रांनी करावी, काय काळजी घ्यावी, रोगाला कसं नियंत्रित ठेवावं, या सगळ्या बाबी याच्याबद्दल आपण शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल आत्ताच्या सीझनवर अवलंबून?
नाही, या पिकाला जसं हे जे पीक आहे थोडं कणखर पीक आहे, याला काही जास्त ह्युमिडिटी वाढली, जास्त टेम्परेचर वाढला तर थोडासा उत्पादनावर परिणाम होतो. परंतु आपल्या याच्यामध्ये उत्पादन म्हणजे क्वालिटी खराब होते, परंतु उत्पादन मिळत जातं. तेवढंच की रटू जर आपण पहिल्या वर्षी लावलं थोडंसं उत्पादन कमी मिळेल, जर नफा कमी मिळेल, परंतु आपण व त्याच्यामध्ये जे मिळणारं जे उत्पादन आहे किंवा जे जो वर्षभर जो चालत राहणारा जो व्यवहार आहे तो चालू शकतो, व्यवसाय करू शकतात ते, आणि जास्तीत जास्त ते नफा मिळू शकतात त्याच्यातून. फक्त एवढंच आहे की त्या याच्याप्रमाणे जसं आपल्याला साठ ते पासष्ट टक्के ह्युमिडिटी पाहिजे तर ते त्याच्यातून त्या याच्यावर ते कमी जास्त ह्युमिडिटी झाल्यामुळे याच्या प्रतीवर फक्त फरक पडेल आणि उत्पादन मात्र उत्पादन आणि प्रतीवर थोडाफार फरक पडेल, जास्त फरक पडणार नाही. कारण की हे पीक साधारणतः आपण पस्तीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत आपण लावू शकतो किंवा त्याच्यात वाढ चांगली होऊ शकते. इव्हन सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ह्युमिडिटीमध्ये सुद्धा हे पीक होऊ शकतं. त्याच्यामुळे फक्त एवढंच की थोडंसं वाढा वाढीला फरक पडेल, तर त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी हे जर पीक जर समजा स्टॅगर प्लांटिंग जर लावलं असेल तर त्यांना त्यातून या या कंडिशनमध्ये त्यांना त्यातून उत्पादन मिळू शकेल. जर समजा एखाद्याचा एखाद्या महिन्यात उत्पादन नाही मिळालं तर दुसऱ्या महिन्यात म्हणजे स्टॅगर प्लांटिंग म्हणजे त्यांनी समजा एक एक महिन्याच्या अंतराने प्लांटिंग केलं, समजा दोन एकरमध्ये त्यांना लावायचं आहे तर त्यांनी एप्रिलमध्ये लावलं आहे, काही मेमध्ये लावलं, काही जून जुलैमध्ये लावलं, तर असं जर प्लांटिंग केलं तर त्यांना वर्षभर त्यातून या फुलातून नफा मिळू शकेल. फक्त एक थंडीचा विचार केला, फक्त डिसेंबर महिन्याची कडाक्याची थंडी सोडली, आता तशी पण थंडी कमी पडतं, परंतु थंडीचा जर थोडा विचार केला तर थंडी सोडून बाकी सर्व सीझनमध्ये या पिकाला फुलं फुलं असतात, म्हणजे फुलं लागलेले असतात. त्याच्यामुळे आपण वर्षभर स्टॅगर प्लांटिंग करून सुद्धा शेतकरी बांधव हे झाड हे फुलपीक लावून नफा हे कमवू शक कमवू शकतात किंवा जास्तीत जास्त नफा त्यांना मिळू शकतो.
अ, तर डॉक्टर सीमा ठाकरे मॅडम, आपण अ, इतकी महत्त्वपूर्ण माहिती इतक्या सोप्या शब्दात आमच्या शेतकरी बंधू भगिनींना सांगितलीत आणि निशिगंध लागवड तंत्रज्ञान याचं महत्त्व समजावून सांगितलं आणि कृषीदर्शन कार्यक्रमात वेळात वेळ काढून आपण आलात त्याबद्दल दूरदर्शनच्या नागपूर केंद्राकडून आपले मनापासून खूप खूप आभार.
Thank you sir.